शेतकऱ्यांचा कर्जमाफीकरिता महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे शोले स्टाईल आंदोलन. स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे आक्रमक. शेगाव. निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन जाहीरनाम्यात दिले होते. निवडणुका होऊन 3 ते 4 महिने उलटून सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ केले गेले नाही. तसेच शेतकऱ्यांचा सातबाराही कोरा केला गेला नाही. त्या उलट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात, शेतकऱ्यांचं कर्जमाफीबद्दल मी बोललो होतो का? आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब म्हणतात, सरकारची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसल्याने सरकार कर्जमाफी करू शकणार नाही. अजितदादांनी तर शेतकऱ्यांनी 31 मार्चलाच कर्ज भरण्याचे फरमानच काढलं होतं. निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा देऊन शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आमिष देण्यात आले होते. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का करीत नाहीत, असा सवाल महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांनी केला आहे. ही शेतकऱ्यांनी फसवणूक आहे. शेतकऱ्यांना आमिष दाखवून त्यांची मते मिळवण्यात आली आहेत. शेतकऱ्यांवरती कर्जाचा बोजा वाढत चालल्याने अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहेत. बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. सरकार सातत्याने निर्दयीपणाने वागत आहे. शासन या प्रश्नांना न्याय देईल का, हे एक कोडच आहे. निवडणुकीच्या या तोंडावर शेतकऱ्यांकरिता दिलेल्या मोठमोठ्या घोषणा शेतकऱ्यांच्या मुळावर घाव घालीत आहेत. शेतकरी सध्या असमानी सुलतानी संकटात असताना शासनाकडून कोणतीही अशी ठोस मदत मिळत नाही. त्यामुळे गोपाल तायडे यांच्याकडून शासनाचे लक्ष वेधण्याकरिता आक्रमक भूमिका घेतली आहे. सरकार विरोधी घोषणा देत पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या तोंडावर दिलेल्या कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात शेतकऱ्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करू, असा थेट इशारा गोपाल तायडे यांच्याकडून देण्यात आला आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, शेगाव.
च्या तोंडावर माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी शेतकऱ्याचं सातबारा कोरा करू, शेतकऱ्याचं कर्ज माफू असं आश्वासन दिलं होतं. परंतु 3 महिने उलटून सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्याचं कर्जमाफी होत नाही. एकीकडे, दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की शासनाकडं पैसा नाही आहे आणि त्यामुळं आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही. पण शासनाकडे पैसा नसल्यामुळं त्यांनी असं आश्वासन देणं चुकीचं होतं. त्यामुळं आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे आणि शासनाचा निर्देश देत आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याचं हे जे कर्ज लवकर लवकर माफ करण्यात यावं, अन्यथा मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर आम्ही मोठ्या ताकदीनिशी शेतकऱ्याला घेऊन आंदोलन उभं करू, हा आमचा शासनाला इशारा आहे.